लोकसभा निवडणुकीचा पहिला निकाल समोर आलाय. मतमोजणीआधीच भाजपने सुरत जिंकलं. आताची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीचा आज निकाल लागणार आहे. अवघ्या काही मिनिटात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार भाजपला पुन्हा एकदा सत्ता मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. हा अंदाज खरा ठरणार का हे लवकरच स्पष्ट होणार आहे. दरम्यान प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होण्याआधीच भाजपने खातं खोललं आहे. भाजपने गुजरातमधील सुरत या जागेवरून विजय मिळवला आहे. या निवडणुकीत सुरत लोकसभेतून भाजपचे उमेदवार मुकेश दलाल हे बिनविरोध निवडून आले आहेत. या जागेवर काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभानी यांचा उमेदवारी अर्ज रद्द ठरवण्यात आला होता. प्रमुख विरोधी उमेदवाराचा उमेदवारी अर्जच बाद झाल्यामुळे दलाल यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात होता. कुंभानी यांचा अर्ज रद्द झाल्यानंतर या जागेवर अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेल्या इतर उमेदवारांनीही आपले अर्ज मागे घेतले होते. त्यामुळे या जागेवर निवडणूक लढवणारे मुकेश दलाल हे एकमेव उमेदवार असल्याने त्यांना बिनविरोध विजयी उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलं होतं. आता अवघ्या काही तासांत लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यासाठी देशभरात निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. सकाळचे आठ वाजले की देशातील प्रत्येक मतदारसंघात मतमोजणी चालू होईल. त्यानंतर हळूहळू प्रत्येक मतदारसंघाचा निकाल, मतदारांचा कल समोर यायला लागेल. भाजपने या निवडणुकीत चारशे पेक्षा जास्त जागा जिंकण्याचे लक्ष्य ठेवले होते. त्याच दृष्टीने भाजपने आपली प्रचार यंत्रणा राबवली होती. तर दुसरीकडे विरोधकांनीही या निवडणुकीत पूर्ण ताकदीने प्रचार केला होता. त्यामुळे आता या निकालात कोण सरस ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.